हॅलो, आम्ही आज पिक्चर बघायला गेलो होतो पुष्पराज पार्ट 2. मग काय, ही काय ऍक्टिंग करायला लागली आहे. हिचं एक नाटकेच असतात, बाहेर गेल्यावर खूप मस्ती असते हिचं. आणि हा पहिला सीन होता पिक्चर मधला. आणि मग काय पिक्चर बघितलो आम्ही पूर्ण. मग पिक्चर संपल्यानंतर मग काय फोटो वगैरे काढत होतो बाहेर येऊन. मग व्हिडिओ शूट केला. परत हा दोघींचा मस्ती चालू झालं. मग पिक्चर बघितलो. मग काय, मग रोडावर चालता चालता एक व्हिडिओ शूट करून घेतला. मोठीचं तर लयच लाजायचं असतंय तिचं. तिचे पण लय नाटके असतात व्हिडिओ काढताना. नको मम्मी, नको मम्मी करत राहते. मग मग हॉटेलामध्ये गेलो. मग पोरांना काय नूडल्स वगैरे खाऊ घातलो. मग नूडल्स वगैरे खाल्लो आम्ही सगळेजण. मग ठीक आहे, ओके, बाय बाय.